Welcome सर्वांना नमस्कार. तुम्ही व्हिडिओचं होम पेज जे आहे ते पाहून तुम्हाला कळलेलंच असेल की आजचा व्हिडिओ कशा बाबतीत आहे. तर मैत्रिणींनो, माझ्या सर्व anganwadi ताईंना आजचा आलेला हा मोठा प्रॉब्लेम आहे पोषण ट्रॅकर बाबतीत. पोषण ट्रॅकरमध्ये जे आपण रोजचं दररोजचं कामकाज भरत असतो तर ते भरण्यास आज थोडा अडथळा आलेला आहे. त्याचं कारण म्हणजे एकवीस पॉईंट पाच ज्यांनी ज्यांनी अपडेट केलं पोषण ट्रॅकरमध्ये एकवीस पॉईंट पाच हे व्हर्जन आल्यामुळं आणि ते अपडेट केल्यामुळं आपल्याला हा प्रॉब्लेम आलेला आहे. पण प्रॉब्लेम काही मोठा नाही, त्यामुळे घाबरून जाऊ नका. बघूया आपण स्टेप बाय स्टेप कसं पुढे जायचं आणि आपला प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह होईल. पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघावा लागेल, म्हणजे तुमचा प्रॉब्लेम चुटकीसरशी सॉल्व्ह होईल. तर मैत्रिणींनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशीच महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक आणि शेअर करा, म्हणजे तुमच्या इतर मैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ उपयोगी ठरणार. तर मैत्रिणींनो, चला सुरुवात करूया. बघा, तुम्ही असं करून पाहिलेलं असेल, खूप प्रयत्न केले असतील लॉग इन करायचे, कोणी ईमेल I D टाकला असेल पण पासवर्ड इनव्हॅलिड दाखवतंय. तर काय करायचं आता पाहूया पुढे. तुमचा जो रजिस्टर म्हणजे पोषण ट्रॅकरला जो रजिस्टर मोबाईल नंबर होता तोच मोबाईल नंबर टाकून तुम्हाला यामध्ये अपडेट करायचं आहे. तर पोषण ट्रॅकर अपडेट करण्याचं महत्त्वाचं कारण असं की मैत्रिणींनो, anganwadi सेविका यांना आपला एम पिन बदलणे अनिवार्य केलेले आहे, कारण बरेच दिवसापासून एकच एम पिन ताईंनी ठेवलेला होता, तर त्यामधील डाटा हॅक होऊ नये म्हणून एम पिन बदलणे अनिवार्य केलेलं आहे. त्यामुळे या अपडेटमध्ये हे दाखवत आहे. एकाच वेळी एकच लॉग इन करण्याची सुविधा या एकवीस पॉईंट पाच व्हर्जनमध्ये दिलेली आहे आणि सेशन टाइम आउट ही एक सुविधा दिलेली आहे. लाभार्थीसुद्धा स्वतः poshantracker app download करून स्वतःची नोंदणी करू शकतील असं यामध्ये दिलेलं आहे. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनची नवीन आवृत्ती एकवीस पॉईंट पाच प्ले स्टोअरमध्ये जाऊन डाउनलोड करून घ्या, म्हणजे तुम्हाला पुढील सुविधा नक्की मिळतील. अनेकदा anganwadi सेविकांना आपला एम पिन बदलण्याबाबत आयुक्तालय स्तरावरून सूचना देण्यात आलेल्या होत्या, तरी देखील असे निदर्शनास आले होते की अद्यापही अनेक anganwadi सेविका यांचे एम पिन एक दोन तीन चार एक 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 असे आहेत. समजा उदाहरण होतं हे. म्हणून या अपडेटमध्ये सर्व anganwadi सेविका यांना आपला पूर्वीचा एम पिन फॉरगॉट पासवर्ड हा पर्याय वापरून बदलणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. poshantracker app आधीच लॉग इन केलेले असताना दुसऱ्या मोबाईलमध्ये नवीन लॉग इन केल्यास पूर्वीच्या मोबाईलमधून लॉग आउट करण्यात येईल. एकावेळी एकच मोबाईलमध्ये लॉग इन यानंतर करता येईल. पोषण ट्रॅकर ॲपमध्ये काही वेळ म्हणजे साधारण एक तास कुठलीही कृती अथवा वापर होत नसल्यास स्वयंचलितरित्या लॉग आउट करण्यात येईल. म्हणजे आता ॲटोमॅटिक तुमचं पोषण ट्रॅकर बंद पडणार आहे एक तासानंतर आणि पुन्हा तुम्हाला मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून चालू करता येईल. यापुढे लाग लाभार्थीसुद्धा ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन करून स्वतःचे माहिती नोंदणी करू शकतात. अर्थातच त्यांना जर पासवर्ड माहीत असेल तर. तर बरं, हे महत्त्वाचं नाही आपल्यासाठी. महत्त्वाचं हे आहे की आता तुमच्यापुढे पोषण ट्रॅकर ओपन कसं होईल हा महत्त्वाचा मोठा प्रश्न आहे. तर चला सुरुवात करूया. तुम्हाला आता या होमपेजवर खाली फॉरगेट पासवर्ड दिसत आहे. जर तुम्हाला फॉरगेट पासवर्ड दिसत नसेल तर सेटिंगमध्ये जाऊन नेव्हिगेशन की जे असतात, जे खाली पांढरा पट्टा त्यावर दोन तीन त्रिकोण चौकोन आणि तीन रेषा दिसते, ते तुम्हाला सेटिंगमध्ये जाऊन बंद करावे लागेल. त्यानंतर तुमच्यासमोर फॉरगेट पासवर्ड हे ऑप्शन दिसेल. तुम्हाला फॉरगेट पासवर्ड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होईल. इथे तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो तुमचा पोषण ट्रॅकरला रजिस्टर आहे तो. त्यानंतर तुम्हाला गेट ओ टी पी असं येते, त्यावर क्लिक करायचं आहे. बघा, तुमचा मोबाईल हँग होत असेल किंवा रेंज नसेल तर वाट पाहावी लागेल. गेट ओ टी पी यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढे ओ टी पी येणार आणि तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकावा लागेल. इथे ओ टी पी टाकल्यानंतर पुढे तुम्हाला ऑप्शन दिसणार व्हेरीफाय अँड प्रोसीड, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर एम पिनचं ऑप्शन येणार, त्यामध्ये तुम्ही नवीन एम पिन तयार करून तो लिहून ठेवा आणि तोच इथे टाकायचा आहे. त्यानंतर खाली पण तसाच एम पिन पुन्हा टाकायचा आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर आपण क्लिक करून घेऊया. M PIN has been reset successfully असं हिरव्या कलरमध्ये ऑप्शन दिसत आहे तुम्हाला, म्हणजेच तुमचा एम पिन झालेला आहे तयार. पहा, पुन्हा असं पेज येणार. त्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुन्हा जसं आपण ओपन करत होतो पोषण ट्रॅकर तसा मोबाईल नंबर टाकून तुमचा नवीन पासवर्ड यामध्ये टाकायचा आहे आणि तुमचं लगेच पोषण ट्रॅकरचं होमपेज ओपन होणार. तर मैत्रिणींनो, ही पूर्ण प्रोसेस पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचे खूप खूप आभार. Thank you so much.